इकडे जायचंय. मला वाटलं की आपण पौड रोडला.
काकू काय म्हणता, कशा आहात? ठीक आहे. हो, मी छान आहे काकू, मी छान आहे. तुम्ही कशा आहात?
मी एकदा बघून येऊ का तिकडे कसं आहे?
अरे येस, हे आता मगाशी मी म्हटलं ना, ते हर्षुलनी स्पेशल व्यवस्था करून पान आणून दिलं होतं, ते मी आता हे पान खाते.
आय शाबास.
Hello everyone, welcome to ShivaliAshwini Official. तर जसं मी मागच्या कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की माझे लास्ट मिनिट काही प्लॅन्स ठरले आहेत, तर तो प्लॅन असा आहे की सुप्रियाकडे ॲक्च्युली आम्ही 2-3 दिवसांनी जाणार होतो. तिला आता आज सध्या काहीतरी तिला काम होतं वीकेंडला, तर म्हणून तिच्याकडे जायचं 2-3 दिवसांनी ठरलं होतं. पण तिचं ते प्लॅन्स तिचे कॅन्सल झाल्यामुळे आम्ही आमचे प्लॅन्स आता ठरवले आहेत. तर आत्ता आम्ही सुप्रियाकडे जातोय, काकूंना भेटू आणि काकूंना भेटून तिकडून डिनरला जाऊ.
मी त्या ह्यांच्याकडे बघतच नाही.
हा, मला माहिती आहे ती काय.
मी बघत नाही आणि असं कॉन्फिडेंटली की माझं आहे मी.
आणि ती होती ना इकडे, त्यामुळे थोडस बघितलं.
हो ना. अरे बापरे, मला वाटलं की आपण पौड रोडला.
काकू काय म्हणता, कशा आहात? ठीक आहे. हो, मी छान आहे काकू, मी छान आहे. तुम्ही कशा आहात?
ती दिवसेंदिवस लहान होत चालली आता.
सुप्रिया, मग मैत्रीण कोणाची आहे?
तू स्पाइस कोटला नाही गेली आहे?
काकू आहेत इकडे आणि इकडे आहे पूर्वा.
हॅलो.
आता आम्ही सगळे परदेशी पक्षी असे डिसेंबर महिना लागला की मायग्रेशन करतो आम्ही सगळे, आणि सगळे परदेशी पक्षी आम्ही असे भारतात येतो डिसेंबर महिना लागला की. <laughs> तसं ही पण आलेली आहे पूर्वा पण सुप्रियाची. <laughs> आणि इकडे काकू बसले आहेत. हर्षू.
झाले ना.
फिल्टरला झालं ना 6 महिने झाले.
हे घे.
हो हो, घेते सुप्रिया.
हॅलो.
ते जे बेसिक फिल्टर असतं ना,
Thank you.
हा.
ते चेंज करावं लागेल, म्हणून ते फोन करतात मग.
ओके ओके. हम्म.
आणि बाबाचं ते काम राहिलं आहे ना, टेरेसचं लिकेजचं.
पण बाबा म्हणतात आता बाबा येतील तेव्हा होईल ते.
हो, आता एवढा पाऊस झाला होऊन गेला तर.
मना काय खाते? काय दिलं तुला सुप्रिया काकूनी?
गुलाबजामुन.
मस्त मस्त गुलाबजामुन दिलेले आहेत सुप्रिया काकूनी.
काका हलवाई.
मस्त मजा आहे.
ती प्रॉपर तिला माहितीये सगळं.
अरे तिला सगळं माहिती आहे. हो हो, सगळं माहिती आहे आणि सगळं मला सांगते आता मस्त.
हा, काहीतरी मी तर घेते माझं
आम्ही आणलंच नाही.
तिथे जॅकेट लागेल. तिथे तिथे थंडी.
स्वेटर घेऊन चाललं माझं.
दौलत होता ना तो धाबा, त्याच्या लाईनीत असं.
असं वालं.
हो, असं आलंच आहे काळं होईल.
तुम्ही तुम्ही लहान होते तेव्हा त्या दौलतला जायचो तर आपण ते
नाही, ते ब्लू वालं.
हम्म?
गमेल्यामध्ये हे असायचं,
ब्लू वालं.
तुला खूप डबल होईल, मलाच लूज होतं फार.
शेकोटी असायची, एवढी थंडी असायची.
मग जाताना फक्त हवंय ना, मग काढून ठेवीन मी.
नाही, जाताना नको आहे. तिथे गेल्यावर रात्री परवा आमची इतकी वाईट हालत झाली खूप चौघी
ते काळं.
खालीवर नाही झालंय ना बच्चा?
जण.
नाही आई, काही नाही, सगळं व्यवस्थित.
पूर्वाला आता US इकडे थंडी वाजतच नसेल ना पुण्यात? पूर्वाला वाटत असेल इकडे काही थंडीच नाही आता.
नाही. हो, इथे नाही वाजत.
कारण माझ्या पण अंगात स्वेटर बघून तेव्हा घरात मी एकदा घातला होता तर मनीष म्हणत होते, काय घरी स्वेटर?
पण तुमचं शरीर नंतर थोड्या वेळाने इंडियन याला ऍडजस्ट होत असेल ना, म्हणजे थंडी ती थंडीच असते असं है ना, नंतर होत असेल.
हो हो, हा हो बरोबर, हा होतं ते.
आणि आम्ही मे मध्ये होतो तेव्हा काय सीझन असेल तिकडे?
गरमी.
गरमी.
उन्हाळाच असेल हा, म्हणजे तिकडे तर उन्हाळा असेल, स्प्रिंग असेल ऍक्च्युली.
स्प्रिंग. स्प्रिंग ना. पण तुमचा स्प्रिंग आणि आपला उन्हाळ्यामध्ये फरक आहे का?
हा नाही नाही, म्हणजे उन्हाळा म्हणजे इकडच्या आपल्या हिशोबाने उन्हाळा नको धरूस.
स्प्रिंग असतो, वॉर्मच असतो.
हा, म्हणजे असं लाईट.
आपण थोडं पण टोचतं फार असं, म्हणजे गरम फार तो हे होतं.
म्हणजे बाहेर गेलो की असं थोडं म्हणजे भाजतं ना थोडंसं, कारण असं पोल्युशन नाहीये म्हणून मग डायरेक्ट असं भाजतं असं.
हो बरोबर. <laughs> बरोबर आहे.
आणि AC मधनं सारखं आत बाहेर करतो आपण तिकडे, लगेच जाणवतो.
हो, पण मे मध्ये म्हणजे तुला जनरली असं म्हणजे घेऊन ये असं, म्हणजे इकडच्या हिशोबाने मे महिना नको धरू.
गरम
हा, एक असं वरचं जॅकेट असं घेऊन येऊ शकतोस.
असं. हा, असं मला म्हणायचंय.
प्लेझेंट असतं.
प्लेझंट असतं.
आणि आत तर एसीच असतो, तो सगळे स्वेटर घालूनच बसलेले असतात कुठेही गेलो तरी.
हो. तुमचं झालं का मग फायनल काय हे करायचं सगळं?
म्हणजे डिस्कशन झालं आमचं.
परवा तुम्ही तिघं बोलत होता ना?
आता मनीषशी बोलू, काय म्हणतो तो, तो पण अभ्यास करणार होता.
हा, ते पण वीकेंडला बघणार होते जागा असं.
त्यांचं शनिवार सुरू झालं असेल आता.
आता होईल म्हणजे, हा तेच.
चला मग निघायचं
चला हो.
हो चालेल, निघूया, ठीक आहे.
किती वाजले?
तुला देऊ ना मग?
ते ब्लू वालंच मी वरून घालणार आहे अगं.
अगं हो, पण ते खूप लूज आहे पूर्ण.
असू दे.
तर आता आम्ही इकडे आलो होतो कोकोरिकोला, पण हे रिनोव्हेशनच्या कामामुळे ते बंद आहे, त्यामुळे आम्ही आता दुसरा ऑप्शन शोधतोय.
हे बंद.
म्हणजे सुप्रिया, आम्ही असलो की आपल्याला ऑप्शन शोधत फिरावं लागतं असं दिसतंय आता. बघ, आम्ही तुमच्या बरोबर असलो की लास्ट टाइम पण आपला तसंच झालं होतं की आम्ही असलो की ऑप्शन शोधत फिरावं लागतंय.
मी तेच मनात विचार नाही, मी तेच आपण दोघी.
क्लिफला जायचं का बाबा?
नको, क्लिफला बोर आहे.
ते खूप लांब आहे.
नाही, म्हणजे अर्धा रस्ता तर आलोय आपण.
नाही नाही, क्लिफला नको.
आहे काही?
कुठलं मिळालं
नाही, एवढं काही नाही दिसत आहे.
तुला? मानसच्या तिथे दिसेल आहे डायरेक्ट.
हो.
अम्ब्रोशिया.
ॲम्ब्रोश आता मजा नाही राहिली, जुनं झालं खूप.
सगळे मिसळ आणि हे सगळे जास्त आहेत.
हम्म. जाऊ द्या, आम्हाला युटर्न घ्या, चला.
केवढी गर्दी आहे.
हो. <laughs>
बघायचं असेल तुम्हाला प्लॅनेट नाही तर बघा, पण ते जाऊन बघा तुम्ही.
नाही म्हणते ना तर चला. नाही नाही म्हणते मग.
तुम्ही दोघी तिघी नाही तर दोघी जणी मनाली आणि पूर्वा जाऊन या प्लॅनेट नाईनला.
लाबालीला जाऊ ना.
अरे पण नको आहे ना.
तिला नको.
मी तिथे गेली एकदा.
पण असं खूप बढिया नाही आहे.
यंगस्टर्स साठी आणि एवढं हे नाही खास.
हां, वेटिंग दिसत आहे का?
कोणीच नाही.
हो,
कोणीच दिसत नाहीये.
आहे आहे, गाड्या आहेत.
अच्छा, ओ इथे आहे का पार्किंग?
पार्टी आहे चालू.
अच्छा.
बँकवेट आहे
हो, वर असं काहीतरी वाटत तर आहे पार्किंग.
दोन.
आता ह्या लोक परवाच जाऊन आल्या मला यांच्या बर्थडेला आपण, त्यामुळे बात करा आणि आपल्याला हा.
हो, मी नाही म्हणताय, आपणही नाही जात. आणि यांनी आपल्याला फीडबॅक दिलेला आहे की सर्व्हिस बेकार आहे, तर कशाला ऑलरेडी
तेच ना, उशीर झालाय.
हो, फुल आहे पार्किंग, फुल आहे.
दोन बँकवेट आहे म्हणे तो. त्याच्यापेक्षा आपलं गार्डन कोर्ट मस्त, सर्व्हिस एकदम छान असते.
काही झालं तर आपण तिकडेच जायचो लहान असताना पण.
<laughs> हो.
हो,
स्विमिंग पूल होता.
बरोबर. ते मागच्या वेळेस मी आले तेव्हा मी आणि सुप्रिया पण गार्डन कोर्टलाच गेलो
हो, आम्ही
हो का?
होतो आम्ही.
एक
दोघी जणी गप्पा
हो.
पहिले ते तिकडे एंडला खाना पिना जिना होतं,
मारा.
हो.
तिथे पण जायचो.
हां, हो हो, आठवतंय आठवतंय.
तिथे मुलांना खेळायला खूप होतं.
हो.
आणि आपण मिरच मसाल्याला पण खूप जायचो.
आणि मिर्च मसाला तर आपलं <laughs>
हा, अरे हो, तिथे
अरे
रामब
जायला पाहिजे होतं,
हो, आज तो विचार नाही केला आपण.
मिर्च मसाला, मिर्च मसाला.
आपण इकडचंच केलं होतं ना.
मिर्च मसाला आम्ही पण खूप वर्ष हे पाहिजे आहे, त्यांना येऊ द्या.
हो, पण आता ते त्याला त्याला निघू दे, तिथे बरोबर पडेल.
तो चाललाय.
खरं म्हणजे आपल्याला आज जाऊ दिलं तर बरं होतं ना. बावट भैया लोकांना डोकंच नाही.
अरे बाबा.
आम्ही गार्डन कोर्टला आलेलो आहोत.
आपण किती वाट लावतो.
मुंबईहून आला.
हे
काय खायचं?
तेच इकडे चला, अजून त्यांना जागा नाही मिळणार.
आणि इकडे आमची ताऊ आहे.
असं डेझर्टवर बघत नाही तर द्या.
आता आम्ही बघतो काय ऑर्डर करायचं ते.
मी एकदा बघून येऊ का तिकडे कसं आहे?
तर आता आम्ही मगाशची जागा बदलली आणि एक इकडे आता आम्ही पूल साईड येऊन बसलोय.
थोडं क्लिअर करायला.
हो, चालेल.
सिझलिंग ब्राऊन एवढं आहेत
हो ना.
यार. बरं तू काही
त्याचं लायसन्सिंग व्हर्जन वगैरे घ्यावं लागतं.
हा, म्हणजे पेड व्हर्जन आहे, मी घेतलेलं आहे. ते बरं पडतं मग.
चांगली म्हणजे आयडिया चांगली आहे तुझ्या, त्याचा उत्साह वाढेल.
हा.
आणि त्याच्यात एक दुसऱ्या कोणीतरी होता, त्यांना टॅग केलं होतं, तसं काहीतरी
तिकडे असला प्ले एरिया आहे,
हा, ती माझी मैत्रीण आहे.
मैत्रीण.
हा हा, हो बरोबर.
तिकडे तुम्ही लोक खेळ.
मुंबईहून येऊन इकडे आली होती.
म्हणूनच म्हटलं मी.
म्हणजे ती माझ्या एकदम अपोजिट आहे म्हणायला लागेल, कारण आमचं रात्री उजाडतं. मनीष पण मला म्हणतं तुझं रात्री उजाडतं. आणि ती सकाळी 6 वाजता ऍक्टिव्ह राहत असेल तर मानलं पाहिजे तिला, असं आहे ते.
नाही, ते दोघं पण आता एकदम
मूवी काय, कारण मला मूवी काय होती हे माहीतच नव्हतं. मी फक्त ऐकलं की बघायची, तर मला बघायची. तर मी ते ट्रेलर ऑन केला आणि मम्मानी एक सेकंड पण नाही म्हटलं आणि मम्मानी म्हटलं की हा डिलीट कर, कॅन्सल कर तिकीट, कॅन्सल कर, तू फ्रेंड्स बरोबर जाऊन घेऊन ये.
ट्रेलर मध्ये ते काहीतरी त्याची बॉडीचं तंतू असं टांगलेलं तेच
हा
हा हा
बघितलं.
हा
हा आणि मग तसं
केवढं
हा हा.
काढतो
तर
भयंकर आहे तो.
तो.
मी पण म्हटलं की नाही बाबा, आता मी म्हटलं तिला, म्हटलं 75% मिळत आहेत तर परत घे, 25% जात आहेत तर जाऊ दे.
अच्छा, मिळालं का तसं?
हा हा, तर म्हटलं 25%
75% रिफंड मिळाला.
काश्मीर फाईल्स बघा तुम्ही, काश्मीर फाईल्स त्याच्याहून बेकार आहे.
जात आहेत तर जाऊ दे. तो मी बघितला, तो बघितला मी.
त्याच्यापेक्षा आहे.
नाही, तो
काश्मीर फाईल्स बेकार आहे.
नाही नाही नाही, काश्मीर फाईल्स कमी आहे,
मी बघितलं ना तुला ते कापतात आरीने.
मी बघितला,
त्याच्याहून कमी आहे.
आणि ते रक्ताचं सूप पिऊन वगैरे किती घाण आहे ते घाण आहे ते आता रक्ताचं सूप
रक्ताचं सूप तो नाही बघितलं मी.
तांदूळ
नाही, ते तांदूळ मध्ये
हो, ते बघितलं.
तो मी बघितला, तो मी थिएटरमध्ये जाऊन बघितला, मी
तो घरी बघितला ना.
मग त्याच्याहून साधा आहे, मग
थिएटरमध्ये जाऊन बघितला तो.
खूपच साधा आहे मग त्याच्यावर.
धुरंधर होऊ शकतो.
मग काश्मीर फाईल मी थिएटरमध्ये जाऊन बघितला.
ते तर काश्मीर फाईल्स is म्हणजे विक्षिप्त आहे ते.
पण ते रिअल आहे ना, म्हणून आपल्याला असं ते वाटतं. हे रिअल नाही आहे, फेक आहे सगळं. धुरंधर.
नाही का, पण हे बघत नाही का हे सगळं.
हा, अगं फिक्शनल आहे. फॅमिली मॅन पाहिलं का तू?
पण नाही.
तो पण मी नेटफ्लिक्सवर बघितला, तो मी नेटफ्लिक्सवर बघितला.
बघितलं ना फॅमिली?
नाही बघितलं फॅमिली मॅन.
तो नाही बघितलं, मी बघितलं.
तसंच आहे ते, मारामारी.
पण मारामारी म्हणजे आपल्या आता नॉशी आहे तो की बाबा किती
हा, मारामारी आहे.
नाही नाही, ते भयंकर दाखवलंय
मारामारी मारामारी.
अगं ते
ना.
साऊथ इंडियन मूवीज मध्ये तेच असतं, मारामारी मारामारी, त्याला अंतच नाही.
एकच सीन आहे.
आणि शिरोळकर्सची आता मूवीज बद्दल जोरदार डिस्कशन चालली आहेत. हर्षुल, पूर्वा अँड सुप्रिया. शिरोळकर्स एकदम फॉर्म मध्ये आहेत. सुप्रियाला लेक खूप दिवसांनी भेटते, अनेक महिन्यांनी, वर्षांनी,
वर्षाने.
वर्षाने. होय.
एक वर्षानी, एक वर्षानी, हा
नाही, एका वर्षाने.
मागच्या
एक वर्षानी
लास्ट
डिसेंबर मध्ये आली होती.
भेटतीये.
तेव्हा मी नेदरलँड्सला होते.
तेच.
हा,
तू इथे नव्हतीस तेव्हा.
परदेशी पक्षी, डिसेंबर टू डिसेंबर.
आणि ती म्हणते पुढच्या डिसेंबरला समजा जॉब असेल तर तिला येता नाही येणार, त्यामुळे.
दाखव कॅमेऱ्यात, दाखव तिला. आणि आता इकडे कोणीतरी फोनवर आमच्याशी बोलतंय व्हिडिओ कॉलवर, आणि आम्ही जी काही मजा केली आहे ती कोणीतरी मिस केली आहे.
काय करत होता तुम्ही? कुठे गेलात?
गार्डन कोर्ट आम्ही खात होतो.
नाचत होतो आम्ही, नाचत होतो आम्ही, झिम्मा खेळत होतो.
मजा आली.
तर आता मी सगळं खाऊन पिऊन झालं, इतक्या भरपूर गप्पा बिप्पा मारल्या की मी जास्त रेकॉर्डिंग करायला वेळच नाही मिळाला. आम्ही अगदी गप्पांच्या दंग होतो. आणि आता आम्ही जातोय पान. तर आता पान घ्यायला चाललेले आहेत. तर खरं तर तुम्हाला समोर जे दुकान दिसतंय ते दुकान बंद झालेलं आहे, पण आमच्यासाठी स्पेशल सोय केलेली असते. हर्षुलचं एकदम स्पेशल व्यवस्था करतात हर्षुल, आणि आम्हाला बंद दुकानातनं पान मिळतं. ते हर्षुल पान घेऊन येत आहेत आमच्यासाठी. दुकान बंद झालं तरी मस्त खास जागी असं वेगळं स्पेशल पानं काढून ठेवलेली असतात. हे आता मगाशी मी म्हटलं ना, ते हर्षुलनी स्पेशल व्यवस्था करून पान आणून दिलं होतं, ते मी आता हे पान खाते.
आय शाबास.
तर आता रात्रीचे 12 वाजले आहेत. आता आम्ही घरी आलो आहोत आणि आता फायनली माझा दिवस संपला आहे. जो मी म्हटलं होतं आमचा एक्साइटिंग प्लॅन ठरला होता, तो आम्ही डिनर करून आलो आहोत आणि आता मग दिवस संपला आहे फायनली रात्री 12 वाजता. तर आजचा व्हिडिओ मी आता इकडेच थांबवते. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि न विसरता कृपया ShivaliAshwini Official हे चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.